महिलांची छेड काढणाऱ्या आरोपीला पोलिसांनी चांगलाच धडा शिकवल्याची ही बातमी. महिलांची छेड काढणाऱ्या आरोपीची परिसरातून धिंड काढण्यात आलेली आहे. मोटरसायकलवर येऊन महिलांसोबत घाणेरडं कृत्य हा संबंधित इसम करत होता. गजानन दत्तराव गडदे असं अश्लील कृत्य करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. अवघ्या 5 तासांमध्ये पोलिसांनी टवाळखोराच्या मुसक्या आवळल्या आणि त्याची त्याच परिसरातून धिंड सुद्धा काढली. दृश्य आपण पाहतोय त्या टवाळखोराची त्याच परिसरातून पोलिसांनी धिंड काढली. त्यावेळची दृश्य त्याला चांगलीच अद्दल घडवलेली आहे.
2 दिवसापूर्वी सदरच्या व्यक्तींनी जे आहे इथल्या ज्या महिला आहे आणि ज्या हॉस्टेलच्या मुली आहेत यांना रस्त्यावर जात असताना मागून टू व्हीलरनी येऊन जे आहे अश्लील पद्धतीने स्पर्श करून तो पळून गेलेला आहे गाडीवरच. तर या पद्धतीची तक्रार आमच्याकडे आल्यानंतर आम्ही सदर आरोपीचा शोध घेतलेला आहे आणि तो आरोपी आम्ही अवघ्या काही 3 ते 5 तासामध्ये त्याला शोधून आणलेला आहे आणि त्याने आता कुठे कुठे कशा कशा पद्धतीने तो आला होता आणि त्याने काय केलं हे त्याला आम्ही स्वतः प्रत्यक्ष दाखव म्हणून सांगितलेलं आहे. तर त्या पद्धतीने तो आमच्यासोबत जो आहे त्या त्या ठिकाणी जसा जसा तो गेलेला आहे ते त्याने दाखवलेलं आहे.